एकोणीस मे रोजी कोल्हापूर काँग्रेसचे आमदार पी एन पाटील घरी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने डोक्याला मार लागल्याने मेंदूत रक्तस्राव झाला होता तेवीस मे रोजी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले त्यांचे सांत्वन करण्यासाठी आज कोल्हापुरात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आले होते त्यांनी पी एन पाटील यांचे पुत्र राजेश व राहुल पाटील यांच्या परिवारांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले पंतप्रधानांचे जर सगळी वक्तव्य त्यांनी एक तर खूप सभा घेतलेल्या आहेत दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात त्यांनी सहा जाहीर सात जाहीर सभा घेतल्या होत्या आता वीसच्या वर घेतलेल्या आहेत म्हणजे त्यांना कळून चुकलेलं आहे की आपण काही पुन्हा एवढून येत आणि त्या प्रत्येक सभेतली त्यांचे वक्तव्य जर पाहिली त्या वक्तव्यातली विसंगती पाहिली तर मला वाटते त्यांना थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे त्यांनी थोडंसं उपचार करून घेण्याची गरज आहे म्हणजे त्यांचं बॅलन्स बिघडलेलं असं तर दिसते आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारचं एकतर धार्मिक आधारावर ध्रुवीकरण करायचा तरी पुरेपूर -पुरे प्रयत्न केला पण या देशातील जनतेने त्याला काही प्रतिसाद दिला ना निवडून येण्याकरता सत्तेत राहण्याकरता वाटेल ते करावं लागलं तरी करायचं त्यांची तयारी दिसते आता बोलायला काही मिळालं नाही तर म्हणून गांधीजींच्यावर त्यांनी आता राग काढलेला आहे कदाचित पंतप्रधानांचं शिक्षण हे बेताचंच झालेलं आहे किंवा झालेलं नाही त्यामुळं त्यांना महात्मा गांधींचं जगात काय महत्त्व आहे याची त्याला जाणीव नाही आहे आणि म्हणून ते सिनेमा बघूनच त्यांनी महात्मा गांधींनी ती त्यांची ओळख झाली असावी आणि ती सिनेमामुळं खूप प्रभावी प्रभावित झाले असल्यामुळं जगच महात्मा गांधींना सिनेमा पाहून ओळखू लागलं असं हास्यास्पद विधान त्यांनी केलेलं आहे पण मी जे म्हटलं की त्यांना थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे त्याच्या विधानाचं आपण जर विश्लेषण केलं तर अशा प्रकारची व्यक्ती आपल्या देशाचा पंतप्रधान आहे दुर्दैव आहे म्हणा